हे mahogany हे जसं सागवान आहे तसेच एक टिंबर वूड किंवा याला आपण काय म्हणतो घरातील फर्निचरसाठी उपयोगी असणारी यापासून लाकूड आपल्याला मिळतो. या लाकूडाचं वैशिष्ट्य असं आहे की यालाही कीड लागत नाही, एकदम असं ब्राउनिश असा याचा हे असतो, हे रॉटिंगसुद्धा होत नाही, कुजत नाही आणि दणकट असते, म्हणून फर्निचरमध्ये याची खूप मागणी आहे. म्हणजे सागवानच्याच तुलनेने किंवा पॅरलल आपल्याला याला म्हणतो की या महोगनीची आपल्याला हे तुलना करता येऊ शकते. म्हणजे जवळपास 10 वर्षामध्ये या झाडाची उंची 20 ते 40 फूटपर्यंत जाते. आणि जसं आपण म्हणतो की घनफुटाला खूप महत्त्व असते, तर याचा घनफूटसुद्धा 20 ते 40 घनफूट इथपर्यंत होतो 10 ते 12 वर्षामध्ये. आणि जवळपास एका झाडाची किंमत आपल्याला 30 ते 60 हजार यापर्यंत जाते, क्वालिटी अनुसार ज्याचा जो दर्जा असतो. आणि या अनुषंगाने जसं म्हणजे 500 ते 1500 घनफूट याप्रमाणे याचा, आणि याला बाजारात खूप किंमत मिळते. आपले शेतकरी बंधूसुद्धा या महोगनीची लागवड करू शकतात. तर ही जी झाडं आहे इथे ब्रिटिश काळात जे बॉटनिस्ट किंवा वनस्पतीशास्त्रज्ञ MG Woodrow कार्यरत होते, त्यांनी लंडनहून या महोगनीचे बी आणून इथे याचे रोपं तयार केली आणि हे जी दोन रांगा दिसतात ही त्या काळात लावलेली आहे. म्हणजे जवळपास 150 वर्ष ही जुनी झाडे आपल्याला आता इथे पाहायला मिळतात. जवळपास 5 ते 7 मीटर अंतरावर आपण याची लागवड करू शकतो. याला हवामान एक चांगलं असं उष्ण दमट लागतो. पाणी थोडं सुरुवातीला म्हणजे स्थिरवण्यापर्यंत खूप रोज द्यावं लागते आणि एकदा एस्टॅब्लिश झाल्यानंतर याची फारशी काळजी आपल्याला करावी लागत नाही. लागवड केल्यापासून किमान 10 ते 12 वर्ष, म्हणजे हे यासाठी की आपल्याला जो कमर्शियल व्यावसायिक जो ह्याचा जो रेट किंवा बाजारभाव जो आहे तो घनफुटावर असतो. मोठा घनफूट तयार होण्यासाठी किमान 12 वर्ष लागतात, म्हणजे 20 घनफुटाच्या पुढे याला रेट चांगला मिळतो. म्हणजे आपल्याला किमान 12 वर्ष तरी याची जोपासना करणे आवश्यक आहे. जो रेट किंवा बाजारभाव जो आहे तो घनफुटावर असतो. जमीन मध्यम निचऱ्याची जमीन चालते, फक्त अति क्षारयुक्त जमीन नको आहे, चोपन जमीन अजिबात चालत नाही.
या झाडातले जी असतात ना, ते आम्ही गोळा करतो आणि आम्ही याचे रोपं तयार करतो आणि आमच्या नर्सरीमधून ह्याची विक्री करतो. माझा दूरध्वनी क्रमांक आहे 832 94 58 178 आणि आमचा जो संशोधन इथला नंबर जो आहे 29999067, म्हणजे 2 4 वेळेस 9 आणि 067 हा लँडलाईन नंबर आहे. आपले शेतकरी बंधू आमच्या कार्यालयीन वेळेत म्हणजे 9 ते 1 आणि 2 ते 5 या दरम्यान आपण कधीही आमच्याशी संपर्क साधू शकता.